नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Mandas delicious kitchen. तर आज आपण बनवणार आहे झणझणीत अशी सुकटाची चटणी, झटपट होणारी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य ते एक वाटी सुकट घेतलेलं आहे, 2 कांदे चिरून घेतलेले आहे, 1 टोमॅटो, कोथिंबीर, घरचा मसाला, हळद आणि मीठ आणि तेल. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर आता पॅन मी इथं गरम करून घेतलेला आहे. सुकट असं छान खमंग वास येईपर्यंत असं भाजून घ्यायचं. आता छान आपलं खमंग असं सुकट भाजून घेतलेलं, आता त्याला स्वच्छ एकदा धुवून घेते. तर आता इथं मी सुकट छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 2 चमचे तेल वापरलेलं आहे, मोठे 2 चमचे. त्याच्यात कांदा टाकून घेते. कांदा छान फ्राय करून घ्यायचा. तर कांदा आपला छान असा गुलाबी रंगावर आलेला आहे, भाजलेला. आता त्यात मी टोमॅटो टाकून घेते आणि छान सॉफ्ट होतो टोमॅटो पण फ्राय करून घेऊया. तर आता कांदा टोमॅटो आपला छान फ्राय झालेला आहे, छान टोमॅटो बी सॉफ्ट झालेला आहे. आता हळद घेतली मी, अर्धा चमचा हळद घेतली होती आणि मीठ टेस्ट अनुसार, आणि घरचा मसाला 1 चमचा घेतला आहे मी. तुम्ही इतर कुठलेही मसाले वापरू शकता. ते पण छान असे फ्राय करून घेऊया. आता इथं धुवून घेतलेलं सुकट आपण टाकून घेऊया. ते पण असं मिक्स करून घेऊया. आणि पाणी आहे तर ऑप्शनला आहे, तुम्ही पाणी टाकून थोडे वेळ वापरू शकता. इथं मी पाणी अजिबात वापरणार नाही, तर धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं पाण्याची काही गरज पडणार नाही मला. आता कोथिंबीर टाकून घेणार आहे मी. कोथिंबीर टाकून पण छान असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावर मी 5 मिनटं झाकण ठेवून अगदी 5 मिनटं वाफवून घेणार आहे. तर आता आपले 5 मिनटं झालेले आहे आणि बघू शकता बारीक गॅसवर मी ते ठेवलं होतं आणि छान चटणी झालेली आहे. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. छान असा खमंग वास सुटलेला आहे.
तर तयार आहे आपली सुकटाची चटणी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन झटपटी रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया परत एक नवीन रेसिपी घेऊन.